या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शनिवारी आंबेडकर चौकातील डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय समाजातील विषमता दूर करून समानतेचा मार्ग दाखवणारे आणि भारतीय राज्यघटनेद्वारे लोकशाहीची भक्कम पायाभरणी करणारे डॉक्टर आंबेडकर यांच्या कार्याची प्रेरणा आजही तेजस्वी आहे. पीडित, शोषित, वंचित समाजाला नवीन ओळख आणि आत्मसन्मान देणारी त्यांची देणगी अमूल्य असल्याचं खासदार शिंदे यांनी यावेळी नमूद केलं. या अभिवादन कार्यक्रमाला शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, वक्ता सेल अध्यक्ष नागनाथ कदम, भटक्या विमुक्त अध्यक्ष युवराज जाधव, कामगार सेलचे अध्यक्ष सायमन गट्टू यांच्यासह शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अनेक पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्राध्यापक भोजराज पवार, सुभाष चव्हाण, मधुकर आठवले, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज मेत्रे, अनिल मस्के, कुमार बंटी, सागर शहा, लखन गायकवाड, विविध महिला आणि युवक कार्यकर्ते तसंच अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन केलं.